नमस्कार, मी प्रिया Marathi Masala Magic या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण अळूवडी बनवणार आहोत. आजची ही रेसिपी थोडी स्पेशल आहे, कारण की ही अळूवडी मी माझ्या आईच्या पद्धतीने बनवणार आहे. मस्त अशा साध्या सोप्या पद्धतीने आंबट गोड आणि तिखट चवीची कुरकुरीत लागणारी ही aluchi vadi कशी बनवायची आहे आज आपण ते बघणार आहोत. अळूवडी बनवण्यासाठी इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत. बऱ्याच वेळा अळूच्या भाजीची पानं आणि अळूच्या वडीची पानं ओळखता येत नाही, मग ती कशी ओळखावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. इथे बघा, ही अळूची पानं घेतलेली आहेत. याचा जो देठ आहे तुम्ही बघू शकता डार्क रंगावर आहे आणि थोडी पानं देखील डार्क आहे. देठाकडचा हा जो भाग आहे थोडा काळसर रंगाचा असतो आणि पानांचा हा जो रंग आहे थोडा गडद असतो. इथे मी 10 पानं घेतलेली आहेत. लहान आकाराची ही पानं घेतलेली आहेत. पानं आपल्याला ना स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. धुवून झाल्यानंतर आपल्याला ती व्यवस्थित पुसून देखील घ्यायची आहे. यावर जी काही घाण असते ती आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहे. पानं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर बघा असा या ड्राय नॅपकिननी व्यवस्थित ही पानं पुसून घेत आहे. दोन्ही बाजूनी आपण पानं पुसून घ्यायची आहेत. अळूची पानं ही थोडी खाजेरी असतात आणि यासाठीच आपल्याला एक चिंचेचा कोळ बनवायचा आहे. इथे एक छोटी वाटी मी गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करून घेतलं तर चिंचेचा कोळ लवकर तयार होतं. जर तुम्ही साधं पाणी घेत असाल तर साधारण 2 तास तरी चिंच आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहे. हे मी गरम पाणी घेतलेलं आहे. 2 चमचे चिंच घेतलेले आहेत. यासाठी 2 चमचे इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ इथे किसून घेतलेला आहे. आपला चिंचेचा कोळ तयार होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे बघा, पानांचे मी 2 भाग करून घेतलेले आहेत. म्हणजे एका भागामध्ये 5 पानं आहेत जी थोडी आकाराने मोठी आहेत आणि एका भागामध्ये 5 पानं आहेत जी आकाराने यापेक्षा थोडी लहान आहेत. इथे बघा, हे अळूवडीचे एक पान घेतलेलं आहे आणि पानाच्या मागच्या बाजूला हा जो जाडसर देठ असतो ना, आपल्याला अलगद काढून घ्यायचा आहे. सुरीच्या साहाय्याने मी हा देठ काढून घेतलेला आहे. बाजूच्या जर जाडसर शिरा असतील त्या देखील काढून घ्यायच्या आहेत, पण मी हे लहान पानं घेतलेत, यावर जाड्या शिरा नाहीत, त्यामुळे फक्त जो जाडसर भाग आहे तोच मी काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बघा दुसऱ्या पानाचं देखील देठ काढून दाखवते. अगदी अलगद हे काम आपल्याला करायचं आहे, पान फाटू शकतं. हे बघा, अशा प्रकारे हे देठ मी सर्व पानांची काढून घेणार आहे. जाडसर शिरा तशाच राहिला तर अळूवडी आपल्याला बांधताना म्हणजे फोल्ड करताना थोडा त्रास होऊ शकतो, व्यवस्थित अळूवडी बांधली जात नाही. यासाठी आपल्याला ह्या शिरा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहे. या ज्या जाडसर शिरा असतात ना, यामुळे आपली ही जी वडी आहे व्यवस्थित फोल्ड होणार नाही. ती व्यवस्थित फोल्ड व्हावी यासाठी काय करायचं आहे, अंगठ्याच्या साहाय्याने ना या शिरा आपल्याला दाबून घ्यायचा आहे किंवा वाटी असेल तर वाटीच्या साहाय्याने हलगत असं वरून दाब द्यायचा आहे, म्हणजे हे पान थोडं नरम होतं. किंवा लाटणं घेऊन पानावरून अलगद असं हे लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे पान नरम होईल आणि वड्यांचा रोल करणं अगदी सोपं जाईल.
हे बघा, अशाच प्रकारे ना मी सर्व पानांवर हे लाटणं फिरवून घेणार आहे आणि पानं छान नरम करून घेणार आहे. इथे माझी ही सर्व पानं मी तयार करून घेतलेली आहेत. आता यानंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे, ती म्हणजे आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे. इथे मिश्रण तयार करण्याआधी आपण चिंचेचा कोळ आहे तो घ्यायचा आहे. चिंच मी व्यवस्थित या पाण्यामध्ये कोळून घेतलेली आहे, त्याचा गर काढलेला आहे. तुम्ही घेतलेली चिंच जास्त आंबट असेल तर हा जो आपण कोळ काढत आहोत जास्त दाबून दाबून घेऊ नका. आपण जे सुरुवातीला गरम पाणी तयार केलेलं आहे, गरम पाण्यामध्ये चिंच घातलेली आहे, तेच पाणी फक्त घ्यायचं आहे. मी घेतलेली चिंच ही कमी आंबट आहे, त्यामुळे बघा चिंचेचा व्यवस्थित मी गर काढून घेत आहे. गाळून घेतल्यामुळे हा जो चोथा आहे ना तो वर राहतो आणि पाणी व्यवस्थित खाली येते. इथे बघा, जे काही गुळामध्ये घाण असेल किंवा चिंचेमध्ये जी काही घाण असेल ती गाळणीमध्ये तशीच राहते. चिंच गुळाचा कोळ आपण घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा भरून मी गावरान तीळ घालणार आहे. पाव चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा मिश्रणामध्ये घालण्याआधी थोडं हातावर चुरून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचं आहे. पाव चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे आणि 1 चमचा आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. 1 छोटा चमचा इथे मी धणे पावडर घेतलेले आहे आणि अर्धा छोटा चमचा भाजून घेतलेली जिरा पावडर आहे. यानंतर अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस ना मी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. यानंतर आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. इथे बघा, एक वाटी भरून पीठ घेतलेलं आहे आणि जर चमच्याच्या साहाय्याने मोजायला गेलात तर बरोबर हे 15 टेबलस्पून म्हणजे 15 चमचे इथे हे चण्याचं पीठ आहे. यामध्ये आपल्याला अळूवडीला कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ घालायचं आहे. 2 चमचे म्हणजेच 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ देखील घालू शकता. यानंतर यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. 1 चमचा भरून आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तुम्हाला जर यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची नसेल तर नाही घातली तरीही चालेल, पण आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट यामध्ये घातल्यामुळे अळूवडीची जी चव आहे ती खूप छान लागते. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि सर्व जिन्नस आपण जे चिंच गुळाचा जो पाणी घेतलेला आहे त्यामध्येच मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं हे मिश्रण मला घट्ट वाटत आहे म्हणून अगदी 1 चमचा भरून सुरुवातीला पाणी घातलेलं आहे. मला आणखी यामध्ये पाणी घालावं लागणार आहे. आणखी एखादा चमचा मी यामध्ये पाणी घालणार आहे. यापेक्षा हे मिश्रण जास्त घट्ट किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही.
हे बघा, अगदी व्यवस्थित आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. चमच्याने किंवा असंच बोटाच्या साहाय्याने जर मिश्रण सोडलं की बघा आरामात हे खाली पडत आहे. याचा अर्थ आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. जास्तही सैलसर मिश्रण ठेवायचं नाही. आता हे तयार झालेलं मिश्रण आपल्याला अळूवडीच्या पानांना लावून घ्यायचं आहे. पानाची जी प्लेन बाजू असते ती आपल्याला खाली ठेवायची आहे आणि ही जी वरची बाजू म्हणजे जी पानाच्या मागची बाजू असते त्या बाजूवर आपल्याला व्यवस्थित हे जे मिश्रण तयार केलेलं आहे पिठाचं ते लावून घ्यायचं आहे. पानांच्या प्रत्येक शिरांमध्ये आपल्याला हे पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पीठ लावताना ते जास्त जाडसर लावायचं नाही, नाहीतर वड्या ह्या पिठूळ होतात. शिवाय वड्या जास्त कुरकुरीत देखील होणार नाही आणि त्या लगेचच नरम पडतील. म्हणून आपण पानाच्या वरच्या बाजूला हे जे पीठ लावून घेत आहोत ते जास्त जाडसर न लावता थोडे पातळसरच लावून घ्यायचं आहे. आता बघा, आपण हे दुसरं पान वर ठेवत आहोत. खालच्या पानाचा जो शेंड्याकडचा भाग आहे त्यावर ना वरच्या पानाचा शेपटीकडचा भाग आला पाहिजे, म्हणजे देठाकडचा भाग आला पाहिजे. तुम्ही बघू शकता हा जो त्रिकोणी भाग आहे ना तो खालच्या पानाच्या शेंड्याजवळ आलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला अपोजिट डायरेक्शनमध्ये ही पानं ठेवत जायची आहे. वरच्या पानाला देखील आपण सर्व बाजूने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या पानाला देखील सर्व बाजूने मी पीठ लावून घेतल्यानंतर आता यावर आपल्याला आणखी एक पान ठेवायचं आहे. हा सगळ्यात लहान पान आहे तो मी वरच्या बाजूला ठेवत आहे. या पानाला देखील आपण व्यवस्थित पीठ लावून घेणार आहोत. आता ही जी पहिली वडी आहे त्यावर मी फक्त 3च पानं लावून घेणार आहे. पानांना पीठ लावून झाल्यानंतर आपल्याला वडी तयार करायची आहे, म्हणजे रोल तयार करायचा आहे. यासाठी पानांचा बाजूचा जे भाग आहे ते मी आतमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे. अळूवडीचे रोल्स ओपन होऊ नये, तळताना ही पानं ओपन होऊ नये यासाठी काय करायचं आहे, हे जे फोल्ड आहे ना यावर देखील आपल्याला हलक्या हाताने थोडं हे पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे एका पेस्टप्रमाणे काम करतं. आता हे जे दोन टोकाकडचे भाग आहेत ना ते देखील आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे आणि यावर देखील आपल्याला हलकंसं मिश्रण पिठाचं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून रोल ओपन होणार नाहीत, छान असं घट्ट रोल तयार होतील. पानं आपण छोटी घेतली होती यामुळे याचा आयताकृती झालेला आहे. आता काय करायचं, याला गुंडाळी करून घ्यायची आहे. प्रत्येक गुंडाळी झाल्यानंतर आपल्याला यावर पीठ लावून घ्यायचं आहे आणि गुंडाळी करताना आपल्याला थोडी घट्ट गुंडाळी करायची आहे, म्हणजे हा रोल सुटत देखील नाही आणि अळूवडी तळल्यानंतर त्याच्या ज्या लेयर्स आहेत त्या देखील दिसायला खूप छान दिसतात. इथे आपल्या अळूवडीचा हा पहिला रोल तयार झालेला आहे. घट्ट असं आपल्याला थोडं दाबून घ्यायचं आहे आणि हे जे कॉर्नर्स आहेत ना ते आतल्या बाजूला थोडं दाबून घ्यायचं आहे, आतमध्ये घुसवायचं आहे. बघा, मस्त असा आपला हा वडीचा रोल तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा रोल देखील बनवायचा आहे.
आता पहिलं पान बघा आपण कशा प्रकारे ठेवलेलं आहे. यावर शिरांमध्ये व्यवस्थित आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित पीठ लावून झाल्यानंतरच याच्यावर दुसरं पान ठेवायचं आहे. दुसरं पान या पानाच्या अपोजिट डायरेक्शनला ठेवायचं आहे. म्हणजे इथे बघा हा जो टोक आहे पानाचा त्या टोकावर शेपटीकडचा भाग आला पाहिजे आणि जो शेपटीकडचा म्हणजे देठाकडचा जो भाग आहे त्यावर टोकाकडचा भाग आला पाहिजे. आता या पानाला देखील आपण व्यवस्थित पीठ लावून घेत आहोत. दोन्ही पानाला सर्व बाजूनी पीठ लावून झाल्यानंतर आता यावर सगळ्यात जो छोटं पान आहे ते ठेवणार आहे. ते या पानांपेक्षा थोडं लहान आहे. बघा इथे आपण अतिशय जाडसर थर या पानांवर लावलेला नाही, अगदी हलकं असं मिश्रण या पानांवर लावून घेतलेलं आहे. आता दोन्ही बाजू आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे आहेत. पानाच्या दोन्ही बाजू आतमध्ये फोल्ड झाल्यानंतर आपल्याला वरून थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जो रोल तयार करत आहोत तो अजिबात तेलात टाकल्यानंतर सुटणार नाही. आणि ह्याचे टोकं आहेत दोन्ही ती देखील आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहेत. यावर देखील आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला व्यवस्थित पीठ लावून झाल्यानंतर आपल्याला याची गुंडाळी तयार करून घ्यायची आहे. गुंडाळी करताना थोडी घट्ट अशी गुंडाळी तयार करायची आहे, म्हणजे छान असा हा रोल तयार होतो. आणि प्रत्येक गुंडाळीवर देखील आपल्याला थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मी वडीचा दुसरा रोल देखील तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. उरलेल्या पानांचा देखील असाच रोल मी बनवून घेणार आहे. आणि इथे मी सर्व पानांचे हे रोल बनवून घेतलेले आहेत. पानांचे रोल खूप सुंदर दिसत आहे, छान असे घट्ट असे हे आपले रोल तयार झालेले आहेत. रोल व्यवस्थित घट्ट तयार झाले असतील तर तेलात तळताना या वड्या अजिबात सुटत नाहीत. आता हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. यासाठी मी आधीच थोडं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. वडी वाफवताना काय होतं की बऱ्याच वेळा वडी वाफवून झाल्यानंतर ती भांड्याला खाली तळाला चिटकून राहतात. मग ते चिटकू नये यासाठी काय करायचं आहे, इथे बघा मी चाळण घेतलेली आहे. तुम्ही चाळणीला डायरेक्ट तेल लावू शकता किंवा एखादं सुती कापड ओला करून घ्यायचा आहे आणि तो चाळणीवर ठेवू शकता. मी इथे केळीचं पान घेतलेलं आहे, यावर तेल वगैरे लावलेलं नाही. केळीच्या पानावर या वड्या ठेवलेल्या आहेत. यावर झाकण ठेवून आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि 12 ते 15 मिनटं आपल्याला ह्या वड्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. 15 मिनटं झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायचं आहे. थोडं भांडं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या वड्या काढायच्या आहेत. बघा इथे आपले हे रोल छान वाफले गेलेले आहेत. अळूवड्यांचा हा जो रोल आहे तो अजिबात सुटला देखील नाही. परफेक्ट असा हा रोल तयार केला होता आपण. आता पूर्ण रोल थंड झाल्यानंतरच याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. हा शेवटचा भाग मी अगदी छोटा कापलेला आहे, पण बाकीचा जो मधला भाग आहे ना तो अगदी आपल्याला परफेक्ट असा कापून घ्यायचा आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड देखील ठेवायचा नाही.
आता हा जो कापून घेतलेला भाग आहे ना तुम्हाला दाखवते. बघा, इतका जाडीचा हवा आपल्याला हा भाग, जास्त यापेक्षा जाडसर ठेवायचं नाही किंवा जास्त पातळ नाही. याला लेयर्स देखील छान आलेले आहेत. आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व वड्या कापून घ्यायच्या आहेत. आपण जे रोल तयार केलेले आहेत त्यापैकी हा जो एक रोल आहे मी तसाच ठेवून देणार आहे. बाकीचे जे 2 रोल्स होते त्याच्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. वाफवलेला हा रोल मी डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवणार आहे. 8-10 दिवस तो आरामात व्यवस्थित राहतो, अजिबात खराब होत नाही. हवं तेव्हा तुम्ही हा रोल काढून कापून तळून खाऊ शकता. आता इथे बघा, ह्या ज्या वड्या आहेत ते मी डीप फ्राय करणार नाही, कमी तेलामध्ये ह्या वड्या तळून घेणार आहे. यासाठी एक छोटा पॅन घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेणार आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी आणि जिरं याची फोडणी द्यायची आहे. मोहरी आणि जिरं छान फुललं की आपल्याला यामध्ये सफेद तीळ घ्यायचे आहे. अर्धा टीस्पून इतकं सफेद तीळ घातलेले आहे. आपली ही फोडणी छान तयार झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये अळूच्या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. ही फोडणी आहे ना व्यवस्थित या वड्यांना लागली पाहिजे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि एका बाजूने फक्त 2 मिनिटंच या वड्या मी तळून घेणार आहे. यावर झाकण ठेवायचं आहे. बरोबर 2 मिनिटं झाली की आपण यावरचं झाकण काढून बघूया या वड्या तळल्या आहेत की नाही. गॅसची फ्लेम आपण अजिबात वाढवलेली नाही, लो टू मीडियमच ठेवलेली आहे. बघा, मस्त अशा ह्या वड्या एका बाजूने तळल्या आहेत. आता याची वरची बाजू जी आहे ना ती पलटून घ्यायची आहे. या बाजूने देखील आपल्याला 2 मिनिटं वड्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही वरची बाजू बघू शकता, मस्त अशी ही खरपूस तळली गेलेली आहे. गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला वाढवायची नाही. आणि आता ही दुसरी बाजू देखील आपण तळून घेणार आहोत. भांड्यावर झाकण ठेवायचं आहे. पुन्हा 2 मिनिटं झाल्यानंतर आपण ही बाजू पलटून बघूया. बघा, मस्त अशी ही खरपूस आपली ही वडी तळून झालेली आहे. छान अशी कुरकुरीत झालेल्या आहेत वड्या. सर्व वड्यांना आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. बघा, जास्त वेळ देखील लागत नाही आणि जास्त तेल देखील लागत नाही आणि तितक्याच त्या छान कुरकुरीत तळल्या देखील जातात. आता यावर गार्निशिंगसाठी मी थोडी कोथिंबीर टाकत आहे. या कोथिंबीरीचा जो फ्लेवर आहे ना तो या वड्यांना खूप छान येतो. तुम्हाला ना हवं असल्यास आपण जे सुरुवातीला मिश्रण तयार केलं, जे पानांना लावलं, त्या मिश्रणामध्ये देखील बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालू शकता. मस्त अशा आपल्या या गरमागरम आंबट गोड आणि तिखट चवीच्या अळूवड्या पानावर आपण काढून घेत आहोत. वड्या काढून झाल्यानंतर गार्निशिंगसाठी यावर थोडी कोथिंबीर आणि किसून घेतलेला ओला नारळ घालत आहे, म्हणजे या वड्या दिसायला आणखी छान दिसतात. महाराष्ट्रीयन थाळीची शान असलेल्या या अळूच्या वड्या तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर दिसत आहेत. या वड्यांच्या तुम्ही लेयर्स बघा, मी जवळून दाखवते. खूप छान अशा याला लेयर्स आलेले आहेत. आणि या वड्या आहेत ना कमी तेलकट तर आहेतच, पण तुम्ही बघू शकता तेलात तळताना ना या वड्या बिलकुल सुटल्या देखील नाहीत. परफेक्ट अशा आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत.
तर तुम्हाला माझ्या आजची ही माझ्या आईच्या पद्धतीने बनवलेली अळूवडीची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.